चला, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का मला सांगा. Yes Mayur, good evening. आवाज येतोय का? ओके, चला जॉईन व्हा पटपट. एक अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आज. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये साठीची भरती प्रक्रिया या ठिकाणी आलेली आहे आणि त्यासाठी yes good evening Asif, Shubham, हा महाट्रान्सको रिझल्टच्या बद्दल सुद्धा आपण बोलूयात. ठीक आहे, तर पहिल्यांदा आपण या ठिकाणी बघून घेऊया अपडेट काय आहे. तर अपडेट तुमच्यापर्यंत हे आलेलंच आहे, परंतु काही विद्यार्थी मित्रांचे फोन कॉल आलेले होते, काही त्यांना डाऊट होते क्वालिफिकेशनच्या बाबतीत विशेषतः, तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत सविस्तर. एकंदरीतच परीक्षा पॅटर्न काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे आणि कोणकोणत्या पदांसाठीची जाहिरात आलेली आहे. तर बघा, ही जी नवीन जाहिरात आलेली आहे, महाराष्ट्र शासनाचा जे पाणी पुरवठा विभाग आहे त्या पाणी पुरवठा विभागाच्या अंतर्गत येणारं महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि यामध्ये बघा जे फायनान्स डिपार्टमेंट आहे तर त्याच्या किंवा अकाउंट्स डिपार्टमेंट आहे तर त्या अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी आणि उपलेखापाल या वाणिज्य पदवीधारकांसाठीच्या पोस्ट आहेत. म्हणजेच याच्यासाठी असलेलं जे तुमचं बेसिक क्वालिफिकेशन आहे तर ते बेसिक क्वालिफिकेशन कॉमर्स मध्ये डिग्री म्हणजेच बीकॉम त्या ठिकाणी अपेक्षित आहे. या व्यतिरिक्तही इतर शाखांसाठी सुद्धा ही पदभरती निघालेली आहे, परंतु या व्हिडिओमध्ये आपण विशेष करून वाणिज्य म्हणजे कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या पदांसाठीची ही जाहिरात आलेली आहे त्याबद्दल आपण त्या ठिकाणी पाहणार आहे. ठीक आहे, तर पात्रता, पगार आणि परीक्षेचे स्वरूप आणि एकंदरीत तयारी कशी करावी. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असं या अथॉरिटीचं नाव आहे आणि सरळ सेवेनं ही पदं भरायची आहे, म्हणजे डायरेक्ट एक्झाम ही आहे, म्हणजे ज्या ठिकाणी एकच पेपर आहे.
एकच पेपर आहे आणि इंटरव्ह्यू नाहीये. एक पेपर तुम्हाला क्वालिफाय करून त्या ठिकाणी ही पोस्ट मिळवता येते. ठीक आहे. तर 2025 मध्ये आलेली ही पहिली जाहिरात आहे. आणि विशेष म्हणजे आपण जे काही माहितीचा अधिकार अंतर्गत माहिती मागवलेली होती की या अगोदर भरती कधी झाली होती, तर आपण टेलिग्राम चॅनलला बघितलं असेल, मी तुम्हाला शेअर केलेलं होतं ते. तर सुमारे 20 वर्षापासून ही भरती काही या ठिकाणी झालेली नाहीये अकाउंटच्या रिलेटेड. म्हणजे जवळपास म्हणू शकतो आपण की किमान 20 वर्षानंतर ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. ओके, येस. तर आवाज ओके आहे ना सगळ्यांना? येस. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील गट अ, गट ब आणि गट क संवर्ग आहे हा. तर याच्या अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, त्यालाच वरिष्ठ लेखा अधिकारी असं देखील म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर लेखा अधिकारी आहे, सहाय्यक लेखा अधिकारी, उपलेखापाल. तर ह्या झाल्या कॉमर्सच्या साठीच्या पोस्ट किंवा पद. या व्यतिरिक्त कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ लिपिक किंवा लिपिक टंकलेखक, तर ह्यासाठी सुद्धा सर्वसाधारण विद्यार्थी फॉर्म भरू शकतात ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि ज्यांच्याकडे इंग्लिश 30, इंग्लिश 40 आणि मराठी 30 अशी पात्रता सांगितलेली आहे त्या ठिकाणी बघून घ्या. तर इथे सुद्धा तुम्ही इलिजिबल आहात कनिष्ठ लिपिक किंवा टंकलेखक यासाठी. ओके, यासोबतच सहाय्यक भांडारपाल याच्यासाठी सुद्धा तुम्ही इलिजिबल ठरू शकता. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. तर एकंदरीतच ही अशी पदं आहेत आणि ही वेबसाईट आहे www.mjp.maharashtra.gov.in. आणि अर्ज प्रक्रिया जी आहे ती 20 नोव्हेंबर म्हणजे याच महिन्यामध्ये 20 नोव्हेंबर 2025 ते 19 डिसेंबर 2025 या दरम्यान तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ठीक आहे, तर पुढे बघा, आता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं वेळापत्रक बघितलं आपण. 20 नोव्हेंबर 2025 ला अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे आणि 19 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत देखील 19 डिसेंबर ही आहे. आणि त्याच्यानंतर बघा, परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक एक आठवड्याच्या पूर्वी म्हणजे परीक्षेच्या साधारणतः 7 दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट त्या ठिकाणी मिळतील. तर परीक्षेचा दिनांक, परीक्षा कधी असणार आहे, वेळ काय आहे, कोणते सेंटर असणार आहे, तर हे तुमच्या ऍडमिट कार्डवर म्हणजे हॉल तिकीटवर त्या ठिकाणी मेन्शन केलेलं असेल. परीक्षेचे प्रवेशपत्र हे परीक्षेपूर्वी 7 दिवस आधी या वेबसाईटला येऊन जातील. ठीक आहे, तर आता परीक्षा कधी होईल, तर साधारणतः बघा आता ही जी काही आज जाहिरात आलेली आहे तर इथून पुढे समजून घ्या एक 2.5 ते 3 महिन्यामध्ये ही परीक्षा होण्याची शक्यता आहे. आता पुढे बघा महत्वाचं, पहिले जे पद आहे आपल्या कॉमर्स अंडर येणारं ते म्हणजे अंतर्गत लेखा परीक्षण, ज्याला इंटरनल ऑडिटर असं देखील म्हटलं जातं. इंटरनल ऑडिटर खूप चांगलं पद आहे, खूप मोठं पद आहे किंवा त्यालाच वरिष्ठ लेखाधिकारी असं म्हटलं जातं आणि गट अ चा आहे, हे लक्षात घ्या. एकूण 2 पदं आहेत. ठीक आहे. आता ऍक्च्युली ही 4 पदं होती, परंतु शासनाच्या नियमानुसार फक्त 50% पद भरती करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर ही सुद्धा आपल्याला माहिती अधिकारामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं, म्हणून ही पदं तुम्हाला या ठिकाणी कमी दिसतात, नाहीतर या ठिकाणी ही 4 पदं असती समजा. ठीक आहे, म्हणजे डबलची पदं असती, पण ठीक आहे. तर आता याच्यामध्ये बघा कोणती पदं या ठिकाणी आहेत, 2 पदं. अनुसूचित जातीसाठी एक पद आहे आणि अराखीवसाठी एक पद आहे, म्हणजे ओपनसाठी, अशी एकूण 2 पदं आहेत. यासाठी आवश्यक असलेली जी काही अर्हता आहे किंवा पात्रता आहे ती बघून घ्या. तत्पूर्वी वेतन श्रेणी बघा, S20 हा स्केल आहे, खूप चांगला स्केल आहे बघा, 56,100 ते 1,77,500. ठीक आहे, तर अशा पद्धतीने म्हणजे जवळपास 1.5-1.75 लाख रुपये त्याही वर हा पगार त्या ठिकाणी जातोय. पात्रता आणि अर्हता बघून घ्या, म्हणजे 2 लाखाच्या वर हा पगार जातो तुमचा. पात्रता आणि अर्हता बघा, पझेसिंग पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री, काय पाहिजे तुमच्याकडे? Post graduate degree in higher second class, म्हणजेच ऍटलिस्ट B+ असला पाहिजे, म्हणजे 55% इन कॉमर्स. कशामध्ये? कॉमर्समध्ये, म्हणजेच कशामध्ये? कॉमर्सचा अर्थ बीकॉम असा होतो, तर हे लक्षात ठेवायचं आहे. Or equivalent qualification of a statutory university. आता ज्या काही मान्यताप्राप्त विद्यापीठ आहेत, स्टॅच्युटरी युनिव्हर्सिटी म्हणजे वैधानिक विद्यापीठ, काही राज्य शासनाचे असतील स्टेट युनिव्हर्सिटी, जसं की पुणे युनिव्हर्सिटी आहे, अमरावती युनिव्हर्सिटी आहे, किंवा काही असे युनिव्हर्सिटी जे की गव्हर्नमेंटने त्याला मान्यता दिलेली आहे किंवा UGC त्याला मान्यता दिलेली आहे, असे स्टॅच्युटरी युनिव्हर्सिटी. जनरली आपल्या सगळ्यांचंच क्वालिफिकेशन स्टॅच्युटरी युनिव्हर्सिटीमधून त्या ठिकाणी होत असतं. So with 10 years experience in supervisory capacity and who is not above 45 years of age. वय 45 वर्षापेक्षा जास्त नसावं आणि एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे किमान 10 वर्षाचा अनुभव, किमान 10 वर्षाचा अनुभव असला पाहिजे, तरच ते तुम्हाला 2 लाख रुपयाच्या वर पगार देतील. ठीक आहे, तर हे झालं आता ह्या पहिल्या पदाच्या बद्दल. आता दुसरं पद बघा, ते आहे लेखा अधिकारी. लेखा अधिकारी गट ब चं पद आहे. एकूण 3 पदे आहे, लक्षात घ्या. एकूण 3 पद कोणाकोणासाठी आहे? तर अनुसूचित जमातीसाठी एक पद आहे, इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसी साठी एक पद आहे आणि ओपन साठी एक पद आहे. असे एकूण 3 पद या ठिकाणी आहे. ठीक आहे, आपण तुमचे सगळे कमेंट घेणार आहे, अगोदर याच्यावर लक्ष द्या. वेतन श्रेणी बघा, लेखा अधिकारी याच्यासाठी S15 आहे, 41,800 ते 1,32,300. ठीक आहे, म्हणजे हा पगार सुद्धा तुमचा जवळपास 1.5 लाखाच्या आसपास त्या ठिकाणी जातो. पात्रता आणि अर्हता बघा याची लेखा अधिकारीची काय सांगितलेली आहे. Recruitment to the post of accounts officer by nomination shall be made from amongst the candidate who possess at least second class master degree commerce. म्हणजे या ठिकाणी तुमचं काय असलं पाहिजे, कॉमर्स मध्ये मास्टर डिग्री असली पाहिजे, म्हणजे तुमचं एमकॉम असलं पाहिजे या ठिकाणी. ओके, एमकॉम असलं पाहिजे of a statutory university, MCom at least second class मध्ये, and possess experience in accounting of not less than 5 years in commercial department. आणि या ठिकाणी तुम्हाला अनुभव किती पाहिजे, मिनिमम 5 इयर्सचा पाहिजे, किमान 5 वर्षाचा अनुभव पाहिजे आणि तुमचं पीजी असलं पाहिजे, म्हणजे मास्टर असलं पाहिजे, एमकॉम असलं पाहिजे ऍटलिस्ट सेकंड क्लास मध्ये. ओके, तर तुम्ही या लेखा अधिकारी गट ब या पदासाठी फॉर्म भरू शकता. आता पुढचं बघा, पुढचं महत्वाचं पद सहाय्यक लेखा अधिकारी आहे, जे की गट ब चं आहे. सहाय्यक लेखा अधिकारी एकूण 6 पदं आहेत. आता यामध्ये बरेचसे उमेदवार अर्ज करू शकतात, कारण किती जागा, 6 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 1, अनुसूचित जमातीसाठी 1, विजा अ 1 आणि SEBC साठी 1 आहे आणि ओपनच्या 2 आहेत. अशी 6 पदं आहेत ही. ज्याच्यामध्ये वेतन श्रेणी बघा S14 असं आहे, 38,600 ते 1,22,800. ओके, तर हा या पद्धतीचा हा स्केल आहे बघा. तर यामध्ये सुद्धा तुमचा पगार जवळपास एक 70-80 हजार रुपयाच्या आसपास जाऊ शकतो. पात्रता आणि अर्हता लक्षात घ्या. Appointment by nomination to the post shall be made by direct recruitment. Appointment by nomination, by nomination म्हणजे काय की तुम्ही या ठिकाणी अर्ज करणार आहात, त्या तुमची परीक्षा घेतली जाणार आहे, त्या परीक्षेमध्ये तुम्ही क्वालिफाय होणार आहात, चांगल्या मार्काने पास होणार आहात आणि मग तुमचं ते नामनिर्देशन करणार आहे, बरोबर. कंपनी तुमचं नामनिर्देशन करणार की हे या ठिकाणी काय आहे, यांची निवड झालेली आहे, यांना तुम्ही पदावर घ्या. तर सेकंड क्लास डिग्री म्हणजे बीकॉम, तुमचं जे कॉम आहे अगदी लक्षात घ्या, कॉमर्सचा अर्थ बीकॉम असा होतो, त्या ठिकाणी कॉमर्स लिहिलेला आहे.
तर बीकॉम तुमचं ऍटलिस्ट सेकंड क्लासमध्ये असलं पाहिजे फ्रॉम अ स्टॅच्युटरी युनिव्हर्सिटी. आता याच्यामध्ये मुक्त विद्यापीठवाले अर्ज भरू शकतात का? तर यस, मुक्त विद्यापीठ यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ असेल किंवा इंदिरा गांधी इग्नो असेल, तर इथूनही तुम्ही जर तुमचं बीकॉम केलेलं असेल किंवा इतर कुठल्याही विद्यापीठातून केलेलं असेल त्यामध्ये तुम्ही हा अर्ज भरण्यासाठी पात्र आहात, काय अडचण नाही. ओके, त्याच्यानंतर चौथं महत्वाचं पद ते म्हणजे उपलेखापाल, हे गट क चं पद आहे आणि एकूण 3 पद आहेत यामध्ये. यामध्ये बघा अनुसूचित जाती एक पद आहे, सीमा व म्हणजे ओबीसीचं एक आहे आणि ओपनचं एक आहे. एकूण 3 पदांसाठी उपलेखापाल या पदाची जाहिरात आलेली आहे. आणि यामध्ये बघा वेतन श्रेणी किती आहे, 35,400, S13 आहे हे 35,400 ते 1,12,400. तर अशा पद्धतीचा हा स्केल या ठिकाणी आहे. 70-75 हजार रुपये पगार दर महिन्याला या ठिकाणी तुम्हाला मिळेल. पात्रता आणि अर्हता बघा, Appointment by nomination to the post shall made by direct recruitment from the amongst candidate possessing the second class degree in commerce of a statutory university. म्हणजे सहाय्यक लेखा अधिकारी आणि उपलेखापाल या पदासाठी जी असलेली जी काही आवश्यक शैक्षणिक तुमचं बीकॉम असलं पाहिजे ऍटलिस्ट सेकंड क्लासमध्ये. ओके, येते सगळ्यांच्या लक्षात. त्याच्यानंतर आता पुढे जाऊयात. पुढे काय सांगितलं आपल्याला की परीक्षेचं स्वरूप नेमकं काय आहे. ठीक आहे, येस, परीक्षेचं स्वरूप आपल्याला या ठिकाणी दिसते समोर तुमच्या की दर्जा आणि निवडीची पद्धती, सर्व पदांसाठीचे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षेचे स्वरूप व दर्जा परिशिष्ट 1 मध्ये खाली दर्शवण्यात आलेला आहे. ऑनलाईन परीक्षा होणार आहे तुमची, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ओके, तर ऑनलाईन परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे. जसं आपण अगोदर ज्या परीक्षा दिलेल्या आहेत, महावितरणची असेल, महाट्रान्सकोची असेल किंवा नगर परिषदेची असेल, ऑनलाईनच आपण त्या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे. तर त्याच पद्धतीची ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच MCQ स्वरूपाची ही परीक्षा असणार आहे. आणि लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, किमान 45% गुण प्राप्त करायचे आहे. 45% गुण प्राप्त केले तर तुम्ही त्या ठिकाणी काय होणार, इलिजिबल होणार. परंतु याचा अर्थ असा नाही की 45% मिळाले म्हणजे आपल्याला पद मिळालं असा त्याचा अर्थ नाहीये. स्पर्धा त्या ठिकाणी जेवढी आहे तेवढेच लोक घेणार आहे टॉपचे. त्याच्यामुळे हे 45%चा पहिला टप्पा तर पूर्ण करायचाच आहे, परंतु आपल्याला मेरिटमध्ये सुद्धा यायचं आहे, म्हणजे हायर मार्क त्या ठिकाणी घ्यायचे आहे.
आता परीक्षा जी होणार आहे आपली, तर त्याच्यामध्ये कोणकोणते विषय अभ्यासक्रमाला आहे तर ते लक्षात घ्या. सगळ्या पदांसाठीचा जो अभ्यासक्रम आहे हा सारखाच आहे, जे काही आपण पद या ठिकाणी कॉमर्स रिलेटेड बघितले त्याच्यासाठी. तर बघा, एकूण 5 विषय आहेत आपल्याला, एकूण 5 विषय आहेत किंवा त्याला आपण इथं भाग म्हटलेला आहे. भाग 1 मराठी. ओके, मराठी या ठिकाणी तुम्हाला एकूण प्रश्न 10 विचारण्यात येणार आहे मराठीवर आणि त्याचा दर्जा 12वी असा असणार आहे, म्हणजे मराठी भाषा आणि व्याकरण याच्या संदर्भात काही प्रश्न येतील. भाग 2 मध्ये इंग्रजीवर 10 प्रश्न आहे, दर्जा अगेन 12वीचा आहे. भाग 3 जो असणार आहे तो सामान्य ज्ञानचा आहे. सामान्य ज्ञानवर तुम्हाला 15 प्रश्न विचारण्यात येणार आहे आणि त्याचा दर्जा पदवी असा असणार आहे. सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी आहे, भारताची राज्यघटना आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, ठीक आहे, आणि इतर समजा चालू घडामोडी आहे आणि जनरल अवेअरनेस अशा स्वरूपाचे काही प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. त्याच्यानंतर भाग 4 जो आहे तो बौद्धिक चाचणी याच्याशी संबंधित आहे, त्याच्यावर 15 प्रश्न विचारण्यात येणार आहे. अगेन दर्जा हा पदवीचा असणार आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी पाचवा भाग जो अतिशय महत्वाचा असणार आहे तो म्हणजे तांत्रिक आपल्या लेखाविषयक जो भाग आहे त्याच्यावर सर्वाधिक वेटेज दिलेला आहे, ते म्हणजे किती, 100 पैकी 50% वेटेज, 100 पैकी 50 प्रश्न हे लेखाविषयक ज्ञान म्हणजे फायनान्स आणि अकाउंट्स याच्यावर आधारित असणार आहे. ओके, तर लेखाविषयक आणि पदवी दर्जाचे प्रश्न या ठिकाणी विचारण्यात येणार आहे. पण लेखाविषयक प्रश्न म्हणजेच कोणकोणते महत्वाचे काही विषय आहेत, financial accounting, cost accounting, financial management, income tax, auditing. तर ह्या स्वरूपाचे काही महत्वाचे जे विषय आहेत त्या विषयांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. बँकिंगच्या रिलेटेड समजा काही बेसिक नॉलेज हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. अशा पद्धतीने टोटल 100 प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहे आणि प्रत्येक प्रश्न 2 मार्काचा असणार आहे, 200 मार्क या ठिकाणी असणार आहे आणि तुम्हाला 120 मिनिटं म्हणजे 60 म्हणजे 2 तास, 120 मिनिटं म्हणजे 2 तास एवढा अवधी तुम्हाला परीक्षा सोडवण्यासाठीचा असणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे, 1/4 निगेटिव्ह मार्किंग त्या ठिकाणी तुमची असणार आहे. आता यामध्ये लक्षात घ्या की तुमचं हे जे काही मराठी आहे, मराठीचे प्रश्न मराठीमध्ये असतील, इंग्लिशचे प्रश्न इंग्लिशमध्ये असतील, सामान्य ज्ञानचे प्रश्न इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये असतील, बौद्धिक चाचणीचे प्रश्न इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये असतील. मात्र तांत्रिक विषय, लेखाविषयक ज्ञानचे जे प्रश्न आहे हे फक्त इंग्लिशमध्येच असणार आहे असं त्यांच्या या ठिकाणी नोटिफिकेशन मध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, तर बघू आपण त्यांना मराठीमध्ये सुद्धा प्रश्न आपल्याला देण्यात यावे या संदर्भात आपण विनंती करू, जर तुमची त्या ठिकाणी त्या पद्धतीची डिमांड असेल तर. परंतु नोटिफिकेशन मध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की लेखाविषयक प्रश्न हे इंग्रजीमध्येच असतील या पद्धतीने. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या, अशा पद्धतीचा हा पॅटर्न आहे. जागा अर्थातच कमीच आहे, परंतु ज्यांना चांगला अभ्यास केला पोस्ट त्याला मिळणारच आहे आणि चांगली पोस्ट आहे. तुम्ही बघितला या ठिकाणी म्हणजे 70-80 हजार रुपये, 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये अशा पद्धतीचा मंथली त्या ठिकाणी पेमेंट असणार आहे. ओके, वयोमर्यादा सांगितलेली या ठिकाणी. वयोमर्यादा बघा, अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक जो असणार आहे त्या अंतिम दिनांकाच्या पूर्वी उमेदवाराचं वय 38 वर्षापेक्षा जास्त नसलं पाहिजे ओपन कॅटेगरीसाठी, आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी ते 43 वर्षापेक्षा जास्त नसलं पाहिजे. ठीक आहे, बाकीचं हे तुम्हाला दिलेलं आहे, याची PDF आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला तुम्हाला मिळून जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा तुम्हाला खाली दिलेली आहे. ठीक आहे, तर I hope की तुम्हाला या माध्यमातून ही जी काही विद्यार्थी मित्रांचे डाऊट्स होते तर ते सॉल्व्ह झाले असतील. एकंदरीतच परीक्षा पॅटर्न किंवा पद्धती काय आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. तर या संदर्भात आपल्याला जर काही समजा गायडन्स पाहिजे असेल या विषयाचं, साधारण विशेषतः लेखा विशेषज्ञांचं, तर तुम्ही आपला ॲप डाउनलोड करू शकता. Pravin Kad Classes नावाचा ॲप आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ऑलरेडी बॅचेस त्यांच्याकडे आहेतच, परंतु जे विद्यार्थी नवीन असतील तर ते नक्कीच ही जी काही बॅच आहे रेकॉर्डेड स्वरूपाची ती तुम्ही जॉईन करू शकता. तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, या व्यतिरिक्त आणखी महत्वाची जी जाहिरात आलेली आहे ती म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जवळपास 434 इतक्या पदांसाठी लिपिक हे पद आहे, तर ते सुद्धा एक चांगलं पद आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. त्याच्यासाठीचा स्वतंत्र व्हिडिओ आपण लवकरच त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. ठीक आहे, आता तुमचे काय कमेंट्स असतील त्या कमेंट्स मी या ठिकाणी घेतो. काही क्वेश्चन असतील तर तुम्ही त्या ठिकाणी मला विचारू शकता. ठीक आहे, येस, वन बाय वन घेऊयात पुन्हा कुणाचे काय कमेंट आलेले आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण भेटतोय, त्याच्यामुळं मनसोक्तपणे मोकळे व्हा सगळेजण. ठीक आहे, येस, पहिली अमोलची कमेंट होती की निगेटिव्ह मार्किंग आहे त्यात जागा कमी अधिक अनुभव पण सांगितलेला आहे. बरोबर आहे, निगेटिव्ह मार्किंग प्रत्येक एक्झाम मध्ये असतेच, कारण ही स्पर्धा परीक्षा आहे. ठीक आहे, जागा कमी आहे, अर्थातच कमीच आहे जागा, पण ठीक आहे, अजून जाहिराती येत आहे, कुठे ना कुठे तरी आपल्याला मिळूनच जाईल. ओके, येस, महाट्रान्सकोचा रिझल्ट कधी लागेल याबद्दल बरेचसे दिवसापासून विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले बरेचसे विद्यार्थ्यांनी महाट्रान्सकोच्या ऑफिसला कॉल केला, मी सुद्धा स्वतःहून बरेचसे वेळा कॉल केला, परंतु त्यांचा काहीही रिस्पॉन्स आलेला नाही, म्हणजे कोणीही कॉल रिसीव्ह केलेला नाही आहे. ठीक आहे, तर एवढंच अपडेट मी तुम्हाला त्याच्या संदर्भात देऊ शकतो. बाकी आता रिझल्ट एक्झॅक्ट कधी लागेल तर हे मी तुम्हाला सध्या सांगू शकत नाही, परंतु आपण या ठिकाणी आशा करायला हरकत नाही की या महिन्यामध्ये रिझल्ट लागला पाहिजे. ठीक आहे, आता त्याच्यातच आचारसंहिता सुद्धा लागू झालेली आहे, परंतु त्या पद्धतीचं प्रायर अप्रुव्हल निवडणूक आयोगाकडून घेऊन ते रिझल्ट लावू शकतात. ओके, गिरीशचं म्हणणं आहे, सर तुम्ही बॅचसाठी व्हिडिओ बनवतात पण स्टुडंटच्या हक्कासाठी कुठेच उभं राहत नाही. ती मी उभंच आहे, नाहीतच आहे, मी कुठंच गेलेलो नाहीये गिरीश. ठीक आहे, आणि बॅचसाठी व्हिडिओ बनवणं हा तर माझा प्रोफेशनच आहे मित्रांनो. ठीक आहे, जसं तुम्हाला नोकरी पाहिजे, बरोबर, तुम्हाला नोकरी पाहिजे तर तुम्ही व्हिडिओ बघतात, अभ्यास करता, कारण नोकरी मिळणार आहे. तसं माझा हा प्रोफेशन आहे, त्याच्यामुळं काही वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या सोबतच आहे. ओके, महावितरण डेप्युटी मॅनेजरचे फॉर्म केव्हा सुरू होईल? बरोबर, महावितरणचा जो काही डेप्युटी मॅनेजरचा फॉर्म आहे तर तो अजून सुरू झालेला नाही आहे. तर आपण मागे त्यांना कॉल केलेला होता, विद्युत सहाय्यकचं त्यांचं काम चालू होतं, तर बहुतेक लवकर ती पण फॉर्म भरण्याची लिंक सुरू होईल, त्याच्याबद्दलही आपण पाठपुरावा करणार आहे. या एक्झामला रिझनिंग आणि मराठी महाट्रान्सको सारखं राहील का? हो, IBPS pattern आहे. ही जी परीक्षा आहे आपली तर ही IBPS पॅटर्नची असणार आहे, त्याच्यामुळे मराठी आणि रिझनिंग त्या पद्धतीनेच असणार आहे. येस, ठीक आहे, क्लास 7th Marathi. Okay, हा व्हॅकन्सी 1 नंबरची जी आहे तर ती चांगली आहे, त्यासाठीचा अनुभव आपल्याला पाहिजे आहे. ओके, तर यस, महाट्रान्सको रिझल्टच्या बद्दल मी बोललोय तुम्हाला, फारसा अपडेट अजून काही आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. बुद्धिमत्तामध्ये गणित पण आलं का सर, का फक्त बुद्धिमत्ता? या ठिकाणी त्यांनी फक्त बुद्धिमत्ता असंच मेन्शन केलेलं आहे, त्याच्यामुळे बुद्धिमत्तेचेच प्रश्न त्या ठिकाणी येतील. ठीक आहे, सेकंड क्लास म्हणजे किती पर्सेंटेज? तर 55%. ठीक आहे, मिनिमम 55%. ओके, अजून काय आहे? सेकंड क्लास सांगितलं तुम्हाला, मिनिमम 55% पाहिजे त्या ठिकाणी. पुढे काय आहे? सेक्शनल कट ऑफ आहे का सर? याच्यामध्ये सेक्शनल कट ऑफ नाही आहे, सेक्शनल कट ऑफ नाही आहे. ओव्हरऑल तुम्हाला 45% मिनिमम मिळाले पाहिजे. ठीक आहे, अगेन फक्त 45% मिळाले म्हणजे मला पोस्ट मिळाली असा त्याचा अर्थ होत नाही, त्याच्याही पेक्षा तुम्हाला जास्त स्कोअर करायचा आहे.
सिलेबस काय आहे? तर सिलेबस बघा, हा जनरल सिलेबस आहे. काय मराठीमध्ये तुम्हाला माहित असेल काय काय विचारलं जातं, बरोबर. म्हणी असेल, वाक्यरचना असेल, वाक्य व्यवस्थित लावा, क्रमाने लावा. इंग्रजीचं पण तुम्हाला माहितच आहे, तेच व्होकॅब्युलरी वगैरे येतं त्याच्यामध्ये. सामान्य ज्ञानचं जर आपण म्हटलेलोच आहोत, ठीक आहे. इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यघटना, चालू घडामोडी या स्वरूपाचे काही प्रश्न, पर्यावरण या ठिकाणी असतात. I think syllabus ती स्पेशल PDF त्या ठिकाणी ते परत आपल्याला देतील, आपण त्याची वाट बघूया. परंतु जनरली अशाच पद्धतीचा सिलेबस असतो. तांत्रिकमध्ये महत्वाचे 5-6 विषय करून ठेवायचे. Financial accounting, cost accounting, FM, auditing, income tax, GST, okay, हे सगळे विषय करून ठेवायचे. बीकॉम चालते का? येस, बीकॉमच चालते. ओके. सहकारच्या जागा, त्याचाही पाठपुरावा विद्यार्थी मित्र करत आहेत. आणखीन काय? ओके. IBPS पॅटर्नचे प्रिव्हियस क्वेश्चन जे आहेत तर ते आपण मेमरी बेस सगळं आपण त्या ठिकाणी बॅचमध्ये ऑलरेडी घेतलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही वेगळं करण्याची गरज नाही आहे. ठीक आहे. बुद्धिमत्तासाठी निखिल सरांनी छान पद्धतीनं तुम्हाला ते घेतलेलं आहे, त्याच्यातून तुमचं पूर्णतः कव्हर होऊन जाईल. सेपरेट बॅच सुद्धा आपली बुद्धिमत्तासाठी अवेलेबल आहे, मराठीसाठी स्वतंत्र बॅच अवेलेबल आहे. ते तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ओके, चला आणखीन ठीक आहे सर. सर बीकॉमला मराठीमध्ये पेपर होईल का सर? हे मराठीमध्येच आहे सगळं, पण मराठी आणि इंग्लिश हा पोर्शन सोडला तर सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी इंग्लिश मराठी दोन्हीमध्ये आहे, मात्र टेक्निकल हे इंग्लिशमध्ये त्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, ठीक आहे, चालेल. ओके, तर I hope तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असतील, डाऊट क्लिअर झाले असतील. आणखीन कोणाच्या काही अडचणी आहेत का? सिडको अकाउंट्स क्लर्कची फायनल लिस्ट अजून लावली नाही आहे. बरोबर, लागेल, लवकरच लागेल ती पण विश्वजीत.
बघा, महाट्रान्सको LDCच्या रिझल्टच्या बाबतीत अजूनही आपल्याला काहीही त्या ठिकाणी कन्फर्म सांगण्यात येत नाही आहे किंवा आलेलं नाही आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता वरच्या स्तरावरून प्रयत्न करावे लागतील आपापल्या परीनं. तुम्ही ज्या ज्या मतदारसंघामध्ये आहे अगेन त्या मंत्री महोदयांना तुम्ही निवेदन द्या. स्पेशली महाट्रान्सको जे आहे, ठीक आहे, महाट्रान्सको ज्या माननीय मंत्री महोदयांच्या अंडर येतं तर त्यांना तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या निवेदन देऊन किंवा भेटून हा मुद्दा त्यांच्या कानी घाला. हा त्या ठिकाणी एकमेव पर्याय आहे, म्हणजे जेणेकरून रिझल्ट लवकरात लवकर त्या ठिकाणी लागेल. ओके, टायपिंग पाहिजे का? याच्यासाठी टायपिंगची गरज नाही आहे, परंतु जे एक पद आहे त्या ठिकाणी लिपिक टंकलेखक त्याच्यासाठी टायपिंग गरजेची आहे. सविस्तर जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलला मी टाकलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या. ओके, येस, ठीक आहे, चालेल, थांबूयात मग आपण इथे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अपडेट देईल पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं. Okay, so thank you.